नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
भाजप राज्यात लोकसभेच्या तीस जागा लढवणार, सहकाऱ्यांना मोजावी लागू शकते किंमत, चर्चेला उधाण. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला परवानगीची प्रतीक्षा, केंद्र सरकारकडे पाठवला अर्ज. सोलापुरात कांदा दर घसरणीची मालिका सुरूच, व्यापाऱ्यांना सुगीचे दिवस. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल अवघ्या काही तासावर, सायंकाळी चार वाजता होणार आमदार अपात्रतेचा निकाल. सोलापुरात महायुतीचे चौदा जानेवारीला शक्ती प्रदर्शन, चर्चेला आले उधाण. अयोध्येतील भाविकांसाठी धावणार इलेक्ट्रिक बस, पंधरा जानेवारीपासून शंभर बस होणार सुरू. सांगोल्यातील एकोणीस गावांना एक टीएमसी पाणी मंजूर, आमदार शहाजी बापू पाटील यांची माहिती. टेंभू उपसा सिंचन योजनेच्या अतिरिक्त असणाऱ्या आठ टीएमसी पाणी वाटपाच्या आराखड्याला हिवाळी अधिवेशन नागपूर येथील मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. जिंकण्याची क्षमता पाहून लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप निश्चित होईल, शरद पवार यांचं सूचक वक्तव्य. प्रकाश आंबेडकर यांना मविमध्ये जागा वाटपासाठी दिल्लीत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची बैठक. राजन पाटलांच्या पट्ट्यानं दिलं राष्ट्रवादी नेते माजी नगराध्यक्ष रमेश बारस्कर यांना प्रत्युत्तर. विरोधकांची पत संपली, फक्त गलबला बाकी, माजी उपनगराध्यक्ष ढोके यांचं रमेश बारस्कर यांच्यावर टीका.